नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ahmednagar येथील ईदगाह मैदान येथे बकरी ईद निमित्त मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येनं एकत्रित येऊन नमाज पठण केली. यावेळी शहराच्या, राज्याच्या आणि देशाच्या प्रगतीची प्रार्थना करण्यात आली. तसेच हम सब एक है असा एकतेचा संदेश देण्यात आला. प्रशासनाच्या वतीनं पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नमाज पठण झाल्यावर एकमेकांना ईद मुबारकच्या शुभेच्छा देत मुस्लिम बांधवांनी गळाभेट देत ईद मुबारक म्हणत ईद अल अजहाची नमाज उत्साहात संपन्न झाली. त्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांची भेट घेत ईदच्या तमाम मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज बकरी ईद सणाच्या निमित्ताने सर्व शहरातील, जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांना मी माझ्या वतीने, खासदार निलेशजी लंके साहेबांच्या वतीने, त्याचप्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना ईद निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना चांगले आरोग्यदायी, सुखशांतीच्या समृद्धीची आणि भरभराटी व्हावी अशा या ठिकाणी शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.